तू भूला जिसे तुझको वो याद करता रहा.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
एकोणसत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात देशभरात साजरा. राजपथावर दिमाखदार संचलन, लष्करी सामर्थ्यांचंही दर्शन. राजपथावर छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचा चित्ररथ. जय भवानी जय शिवाजी खासदार संभाजीराजेंसह उपस्थितांकडून उभं राहून घोषणा. राष्ट्रवादी फक्त काँग्रेससोबतच आघाडी करणार, शिवसेनेला एकटंच लढावं लागेल, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार. मिरजेत पुन्हा गुंडांची दहशत, धारदार शस्त्राने घातला धुमाकूळ, गाड्यांची तोडफोड, गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाटच. महाराष्ट्रातील चार सर्वोत्तम पैलवानांना शरद पवारांकडून चोवीस लाखांची मदत.
हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर रवींद्र आरळी यांचे कै सौ शांताबाई शिवशंकर आरळी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गर्भाशय मुखाची कॉल्पोस्कोपीद्वारे तपासणी. उमा हॉस्पिटल कॅम्पस, जत, जिल्हा सांगली.